नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज् फ्लेवरफुल किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवते अख्खा मसूर पुलाव. तर मसूर पुलाव बनवण्यासाठी इथे मी एक वाटी मोड आलेला अख्खा मसूर घेतला आहे, एक ग्लास तांदूळ घेतला आहे. तर हा तांदूळ आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर मी याच्यामध्ये पाणी घालून छान चोळून तांदूळ धुवून घेते. तर मी 2 वेळा पाणी चेंज करून हा तांदूळ छान धुवून घेणार आहे. तर तांदूळ धुवून झालेला आहे. तर आपण आता फोडणीची तयारी करायची आहे. त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं. तेल गरम झालं की आपल्या ह्याच्यामध्ये जिरे मोहरी घालायची आहे आणि यात मी काही खडे मसाले घालणार आहे. खडे मसाले घातल्यामुळे आपल्या पुलावला छान टेस्ट येईल. त्याच्यामध्ये मी 2 मिरची आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या अशा जाडसर ठेचून घातलेल्या आहेत. लसूण आणि मिरची मिनिटभर परतलं की याच्यामध्ये आपल्याला 8-10 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्त्याची पानंसुद्धा छान तडतडली की 2 छान पिकलेला टोमॅटो घालायचे आहेत. तर टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. मग त्याच्यामध्ये आपण आता मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे आपला टोमॅटो छान लवकर शिजेल. त्याच्यात मी हळद घालते, धणे पावडर घातलं, अर्धा चमचा बिर्याणी मसाला घातला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलं आहे. तर हे सगळे मसाले आपल्याला छान ह्या टोमॅटोसोबत मिक्स करून घ्यायचे आहेत आणि टोमॅटो छान मऊ शिजेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता टोमॅटोसुद्धा छान मऊ परतले आहेत. त्याच्यामध्ये आपण मोड आलेला मसूर घालायचा आणि मसूर मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसूर परतलेला आहे. मग याच्यामध्ये धुवून घेतलेला तांदूळ घालायचा आणि तांदूळसुद्धा आपल्याला एक मिनिटभर ह्या मसूरसोबत मसाल्यासोबत छान मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळ मिक्स करून झालं की याच्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घालणार आहे. 1 ग्लास तांदूळ घेतला आहे त्यामुळे याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं. जर कुकरमध्ये शिजवत असाल तुम्ही पुलाव तर 1.5 ग्लासच पाणी घालायचं. तर मी इथे कढईमध्ये शिजवते आहे त्यामुळे पाणी जरा जास्तीचंच घातलं आहे. तर पाणी घातल्यानंतर याला मोठ्या गॅसवरती एक उकळी येईपर्यंत आपल्याला झाकण नाही ठेवता शिजवून घ्यायचं आहे. तर एक छान उकळी आलेली आहे. एकदा मिक्स करून घेतलं आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक 10-12 मिनटं आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. गॅस कमीच ठेवायचं. तर 10-12 मिनटानंतर पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि आपला मसूर पुलाव तयार झालेला आहे. तर जास्त चिकटही झालेला नाही आहे आणि छान मोकळा आपला मसूर पुलाव तयार आहे. तर रात्रीच्या जेवणासाठी असा हलका फुलका मसूर पुलाव तुम्ही बनवून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.